धोधो पावसात सोलापुरात आयोजित हास्य कवी अशोक नायगावकर यांच्या मिश्किली आणि कवितांमध्ये रसिक श्रोते चिंब भिजले.
महाराष्ट्र साहित्य परिषद दक्षिण सोलापूर शाखेच्या वतीनं आयोजित ज्येष्ठ हास्यकवी अशोक नायगावकर यांच्या मिश्किली आणि कविता या कार्यक्रमाचं रविवारी 9 जून रोजी सायंकाळी सिव्हिल हॉस्पिटलच्या मागे विद्यानगरात अविनाश महागावकर यांच्या निवासस्थानासमोरील प्रांगणात आयोजन करण्यात आलं होतं. दिवसभर मोकळं आकाश असल्यानं सायंकाळी कार्यक्रम व्यवस्थित पार पडेल असं वाटत असतानाच आकाशात ढगांची गर्दी जमू लागली. तशीच कार्यक्रमालाही दर्दी रसिकांची गर्दी होत असतानाच पावसानं बरसण्यास सुरुवात झाली. एकीकडं पाऊस बरसत होता तर कार्यक्रमात हास्यकवी अशोक नायगावकर हे आपल्या मिश्किली आणि कवितांची बरसात करत होते. उपस्थित रसिक मात्र मिश्किली आणि कवितांच्या कार्यक्रमातून हास्याचे फवारे उडवत ओले चिंब भिजत होते. लोकमान्य टिळक, बहिणाबाई चौधरी, विंदा करंदीकर यांच्यावरील कविता तसंच माय ही गाजलेली कविता त्यांनी सादर केली. मिश्किलीच्या माध्यमातून अनेक किस्से सांगून सध्याच्या घडामोडींवरही त्यांनी प्रकाश टाकला. याला रसिक श्रोत्यांनी भरभरून दाद दिली. प्रारंभी महाराष्ट्र साहित्य परिषदेच्या अध्यक्षा रेणुका अविनाश महागावकर यांनी स्वागत केलं. हास्यकवी अशोक नायगावकर यांची ओळख महाराष्ट्रातले पहिले हास्यसम्राट प्राध्यापक दीपक देशपांडे यांनी करून दिली. कार्यकारिणी सदस्य प्रकाश मोकाशे यांनी पाहुण्यांचा सत्कार केला. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन कार्यवाह जितेश कुलकर्णी यांनी केलं, तर आभार अमोल धाबळे यांनी मानले. या कार्यक्रमाला महाराष्ट्र साहित्य परिषदेचे कार्याध्यक्ष प्रशांत बडवे, सल्लागार अविनाश महागावकर, पृथा हलसगीकर, राष्ट्रीय महामार्गाचे संजय कदम, डॉक्टर नितीन तोष्णीवाल, डॉक्टर प्रदीप देशमुख, सिद्धेश्वर किंडगी, अविनाश पत्की, राजू म्हमाणे, ज्येष्ठ कवी दत्ता हलसगीकर यांच्या पत्नी वसुधा हलसगीकर, श्रुती शुभम महागावकर, विशाल शिंदे, वंदना ताटे, सृष्टी ताटे, लता प्रदीप देशमुख, सोलापूर कारागृह अधीक्षक हरिभाऊ मिंड यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते.